हाताला धरलं या मंदी लगीन ठरलं या, हाताला धरलं या मंदी लगीन ठरलं या. डोकं फिरलं या बाईच डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बाईच डोकं फिरलं या.
दमदार आमदार महामंत्री भाजपा महाराष्ट्र विक्रमदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कळंबोली शहरात खास महिलांसाठी देवीदास खेडकर महाराष्ट्र प्रतिष्ठान आयोजित खेळ रंगला पैठणीचा तेरा जुलै रोजी कळंबोली येथील नवीन सुधागड शाळा येथे मोठ्या दिमाखात पार पडला.
माझ्या मैत्रिणींना आजच्या दिवसाच्या, म्हणजे आज पैठणी खेळ जो तुम्हाला खेळायला मिळतोय नितीन भाऊजींबद्दल बरोबर, त्याच्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते. इथे तुम्ही सर्वजणी आलात आणि आमच्या आमंत्रणाला मान देऊन तुम्ही इथे हजर आहात आणि इतक्या उत्साहात तुम्ही खेळायला सहभागी होताय हे बघून आम्हाला खूप आनंद होतोय. असाच कायम आमच्या पाठीशी तुम्ही राहा, पाठिंबा राहू दे दादाच्या मागे. विक्रांत दादा कायम तुमच्या पाठीशी आहेत आणि जसं तुम्ही विक्रांत दादा म्हणता, तुम्ही सगळ्या त्यांच्या बहिणी आहात. त्यांचे तुमचे काही प्रश्न असतील ते स कायम सोडवायला दादा तुमच्या नेहमी पाठीशी राहणार. असं मी एक तुमची काय म्हणतात वहिनी <laughs> वहिनी म्हणून तुम्हाला त्यांच्याकडून खात्री आणि आश्वासन देते. धन्यवाद.
मूर्ती बया, इथं आमच्याकडे पेलवान खेळ चालू आहे. एकीला दुसरीला उचलायचं आहे. आता ते बघा की कांगारू कसा बसलाय त्याच्या पिशवीत. ते कांगारूचे पिल्लू त्याच्या पिशवीत कसं बसतं तसं बसलंय बघा. जरा ताई तुम्ही मागे सरका, जरा सरका. हे बघा दादा, हे बघा की, अरे वा, एक नंबर. ताई हळूहळू कसं आहे, वा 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 वा, एक नंबरच. कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, कोणाचे ओझे. ताई तुम्हाला कसं वाटतंय? कसं वाटतंय?
मस्त वाटतं.
त्यांना घाम फुटलाय, तुम्हाला मस्त वाटून काय करायचंय? आता ते दोन चपात्या जास्त खाते. मी काय स्त्री शक्ती काय मागे सुटणार आहे का? अजिबात नाही. ही म्हणजे आता ते न ऐकणारे मला असं वाटतंय. ते बघा की एका हातात उचलले, जरा पुढे या बघू. ते बघा, मागच्या जन्मी काय नवरा बायको होती काय? दम लागा की आयुष्या लय भारी. ते बी कसं बसलंय बघा की, सात जन्मांच्या गाठी मी आले तुझ्याच साठी. हे नक्की टेकलंय कशावर? ताईंना उखाणं घ्या म्हणलं तर ताईंनी सांगितलं तुम्ही आल्याशिवाय उखाणच घेणार. म्हणलं ठीक आहे ताई, दादा आल्यावर तरी घ्यायला.
अंगी अंगरखा शेला मस्तकी झिरेटोप, शिवाजी महाराजांचे रूप दिसते रुबाबदार. तुम्हा सर्व माय माऊलींच्या आशीर्वादामुळे विक्रांत दादा झाले आहेत अख्ख्या महाराष्ट्राचे दमदार आमदार.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. दादांसाठी काय आहे का नाही? थोडस मागे जाऊन समोर नमस्कार केला तर अजून छान दिसेल.
नाही माग सरायचा, नाही माग सरायचा. अहो ताई, अहो दादा, नाद नाही करायचा विक्रम दादाचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा विक्रम दादाचा, नाद नाही करायचा.
ठिकाणी खेळ पैठणीचा असा कार्यक्रम करून तुमच्यासाठी मनोरंजनाचे काही क्षण आणण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळे खरं तर आमच्या सगळ्यांच्याच पाठीशी ते प्रेम कायम राहिलेलं आहे. आणि मला तर विशेष प्रेम कायम माता भगिनींचं नेहमी मिळालं, कारण त्यामुळेच या पनवेल महापालिकेमध्ये मी नगरसेवक होऊ शकलो. अनेकांनी कळंबोलीतून सुद्धा त्यांची नाती गोती असतील, त्यांचे मित्रमंडळी असतील, हे पनवेलमध्ये कुठे राहतात, माझ्या प्रभागात कुठे राहतात, हे सगळं जोडून देऊन त्या ठिकाणी ते यश विजय मला त्या काळी दोन हजार सतराला मिळू शकला होता. त्या ठिकाणी नगरसेवक होऊ शकलो म्हणून उपमहापौर होऊ शकलो आणि आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये आमदार होण्याचा बहुमान मला मिळालेला आहे. आणि म्हणून मी वारंवार सांगत असतो, शेवटी हा आमदार म्हणून मिळालेला बहुमान हा फक्त काही मिरवण्यासाठी नाहीये. जर काही आमदारकीचा उपयोग माझ्या मातृशक्तीला झाला नाही, आमच्या कळंबोलीतल्या या माया माऊलींना झाला नाही, तर या आमदारकीचा काहीच उपयोग नाही असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांसाठी जे जे काही चांगलं करता येईल ते करण्याची मानसिकता आमच्या सगळ्यांची आहे. आणि त्यामुळे मंचावरच्या आमच्या या सगळ्या नेतृत्वाच्या माध्यमातून या कळंबोलीवासियांचे जे जे प्रश्न माझ्यापर्यंत येतील ते ताकदीनं सोडवण्याचा प्रयत्न मी यापूर्वी करत होतो, पण अजून ताकदीने यापुढे करीन ही शाश्वती देतो. त्यामुळे जो काही विषय असेल, प्रश्न असतील, काही चांगल्या सूचना असतील, चांगल्या योजनांचा लाभ घेण्याचा विषय असेल, आपण सगळ्यांनी, आमचे नगरसेवक आहेत, आमची मातृशक्ती आहे, आमचे देवीदासजी खेडकर आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून जे जे विषय आपण आणाल, पण ताकदीनं ते विषय सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू.